राज्यामध्ये एकीकडे शेतकऱ्यांसमोर ओला दुष्काळामुळे भलं मोठं संकट उभं राहिलंय, तर दुसरीकडे आसमानी संकट सुद्धा उभं आहे. धुळ्यातील शेतकऱ्यांसमोर उभं ठाकलं हे संकट. धुळ्यातल्या शेतकऱ्यांना आसमानी संकटासह सुलतानी संकटाला देखील सामोरं जावं लागतंय. शिंदखेडा तालुक्यातील वाघोदे शिवारामध्ये दोन वर्षापूर्वी सिमेंट फॅक्टरी सुरू झाली. या सिमेंटच्या फॅक्टरीच्या रसायन मिश्रित धूळ आणि रसायन मिश्रित पाण्यामुळे परिसरातील आजूबाजूच्या शेतकऱ्यांची संपूर्ण जमीन नापीक होऊ लागली आहे. या संदर्भात प्रशासनाला वारंवार विनंती करून देखील प्रशासनाकडून कुठलीही दखल घेतली जात नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याशिवाय पर्याय उरला नसल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. प्रशासनाने याची वेळीच दखल नाही घेतली तर गाव सोडून जाण्याशिवाय पर्याय नाही, अन्यथा आत्महत्या आम्ही करू असा इशारा शेतकरी गावकरी देतात.
वाघोदे गावातील अल्ट्राटेक व जिंदाल कंपनी यांच्या केमिकलयुक्त पाण्यामुळे आमच्या जमिनी पूर्ण नापीक होत चाललेल्या आहेत. दोन वर्षापूर्वी आमच्या कंप शेती एकदम सुपीक होत्या, आमचं शंभर टक्का उत्पन्न यायचं, पण यांच्या रसायनयुक्त पाण्यामुळे आमच्या पूर्ण जमिनी नापीक झालेल्या आहेत आणि आता आम्हाला ती विकण्याची वेळ आलेली आहे. आम्ही आत्महत्या करायच्या का?
आमच्या गावामध्ये वाघोदेमध्ये अल्ट्राटेक सिमेंट आणि जिंदाल या दोन प्रकल्प जेव्हापासून आलेले आहेत त्या दिवसापासून आमच्या गावामध्ये खूप आजार लोकांना उद्भवायला लागले आहेत. यांच्या प्रदूषणामुळे उदाहरणार्थ जसं की झालं हृदयाचे आजार म्हणा, फुफ्फुसाचे आजार म्हणा, त्वचा रोग म्हणा, बऱ्याच लोकांचा पाण्याचा पाण्याची पातळी या केमिकलयुक्त पाण्यामुळे खालावलेली आहे. कुठल्याही प्रकारचं प्यायला पाणी आम्हाला चालत नाही.